20% राखीव प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्प बाधितांना शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी प्रकल्प बाधित शेतकरी आणि नागरिक सामनगाव ग्रामपंचायत सदस्यांनी विभागीय आयुक्तांना निवेदन देत आमच्या मागण्या मान्य न केल्यास 19 ऑगस्ट 2025 रोजी प्रशासकीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला.
मी भास्कर जगताप, ग्रामपंचायत सदस्य भास्कर, ग्रामपंचायत सदस्य सामनगाव येथील पॉवर हाऊसने का 1.5 वर्षापूर्वी एक ॲड काढली होती, प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्पबाधित यांच्याकरता 20% राखीव डॅमची राख होती. परंतु सध्या 1.5 वर्षापासून फक्त भूलथापा देऊन आम्हाला तारखेवर तारखा देण्याचं काम चालू आहे आणि शुद्ध ही फसवणूक चालू आहे. प्रत्येकाला GST paper बनवायला लावले, जवळजवळ 300 कंपन्या बनल्या गेल्या, परंतु त्याचा कोणताही त्यांनी कंपनी लिस्ट फायनल केलेली नाही. फक्त आपण या विषयी आंदोलन करतोय, आमरण उपोषण करतोय की सदर फसवणुकीविरोधात, की आपण सदर या गोष्टीची एक विचार करण्यात यावा की स्थानिकांना न्याय देण्यात यावा, यासाठी आपण आमरण उपोषण करतोय. सदर डॅमची राख 20% राखी होती, ती सदर प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्पबाधित यांच्याकरता होती. त्यांनी त्यासाठी कोणताही निवेदना काढून सुद्धा कोणताही त्यांनी आपल्या फॉलोअप घेतला नाही त्यांनी आणि निविदा काढल्या नाही. याबद्दल आपण आमरण उपोषण करतोय आपण. आणि जर या मागण्या जर मान्य होणार नसेल तर आम्ही उद्या सकाळपासून, उद्या सकाळी 8 पासून आमरण उपोषणाला बसणार आहोत. याची सदर शासनाने दखल घ्यावी.
त्यामुळं त्यांना काय वाटतं का ह्या लोकांना काही माहीत नाही. आम्हाला सगळं माहीत होतं. फक्त आम्हाला एवढं आहे की आमचं जे कष्टाचं आहे ते आम्हाला द्यावा आणि जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही मागतोय. याच्या त्यांनी मागण्या पूर्ण करावात आणि जर न केल्यास आम्ही 19 तारखेला 8 वाजेपासून आमरण उपोषणाला बसणार आहोत. याची त्यांनी एकदम काळजीपूर्वक दखल घ्यावा. ही नागदेवटे साहेब अभियंता आणि त्यांचे काही अधिकारी यांना आम्ही शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येऊन सर्व एकलहरा, सामनगाव, कोटमगाव आणि इथले सिद्धार्थनगरमधले सर्व ग्रामस्थ असे सगळे मिळून आम्ही शिवशक्ती भीमशक्ती एकत्र बसून आणि उद्या 19 तारखेला आम्ही 8 वाजता अमर उपोषणाला बसणार आहोत. ही त्यांनी एकदम काळजीपूर्वक अभियंत्यांनी आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांनी ही दखल घ्यावा, ही असं आम्ही मागणी केलेली आहे. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र, जय शिवशक्ती भीमशक्ती.
सामनगाव ग्रामपंचायत माजी सदस्य दिलीपदादा साळवे, माजी सदस्य भाऊसाहेब जगताप, माजी सदस्य विद्यमान सदस्य भास्कर जगताप, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जगताप, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सुभाष जगताप, भरत जगताप, संपत जगताप, किशोर सदाशिव जगताप, विशाल ढोकणे, राहुल ढोकणे, बाळासाहेब साळवे, राजू आव्हाड, सूरज मस्के, निलेश गायकवाड, पिलाजी जगताप, कैलास जगताप आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.